स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 27 मेला आपण पाहणार आहोत की काव्या नंदिनीला खाली घेऊन येते. मानिनी आणि काव्या दोघीही नंदिनीची काळजी घेत असतात. तर इकडे वसुआत्या दीपकला पार्थ आणि जीवापासून सावध राहा असं सांगायला फोन करतात. मूर्ख माणसा, नंदिनी मेली नाहीये, जिवंत आहे ती आणि जीवा आणि पार्थ तुझ्या मागावर आहेत, तू तुझं घर सोडून पळून जा. तर यावर दीपक म्हणतो की येऊ दे त्या दोघांना, दोघांचा काटा काढतो. पण यावर वसुआत्या दीपकला म्हणते की त्यांना साधं समजू नको, तू वेषांतर कर आणि तिकडून पळून जा. यानंतर रम्या वसुआत्याला शांत करते. दीपक पार्थ आणि जीवाला सापडणार नाही असं म्हणत रम्या वसुआत्याला धीर देते. तर इकडे दीपक नंदिनीचे सगळे फोटो जाळतो. नंदिनी आज वाचलीस पण तुला सोडणार नाही म्हणत तो वेषांतर करून पळून जातो. तर इकडे काव्या नंदिनीची काळजी घेत असते, तिला भरवत असते. काव्याला बऱ्याच दिवसांनी असं पाहून नंदिनी आणि मानिनी या दोघींनाही आनंद होतो. काव्या आणि नंदिनीला असं एकत्र बघून तिथे वसू आत्या येते. माझी रम्या रोज या दोघींना वेगळं करायचा प्रयत्न करते, पण या रोज अजून जास्त एकत्र येतात. या नंदिनीचा बंदोबस्त केलाच पाहिजे असं वसू आत्या मनातल्या मनात बोलत असते. यानंतर खोटं खोटं गोड बोलून ती नंदिनीची विचारपूस करते. यानंतर वसू आत्या म्हणते की मानिनी, मला तुझी कीव करावी वाटते. कोण कुठला दीपक, त्याच्या मागावर जीवा आणि पार्थला कशाला पाठवलंस? यानंतर सगळेच वसू आत्याला समजवतात, पण तरीही तो दीपक साधासुधा माणूस नाहीये, विकृत आहे असं वसू आत्या सारखं सांगू लागतात. वसू आत्यांचं हे बोलणं ऐकल्यावर काव्या म्हणते की तुम्हाला कसं माहीत दीपकबद्दल? यावर ततपप करत वसू आत्या सारवासारव करत सगळ्यांना उत्तर देते. यानंतर लगेच नंदिनीला जीवाचा मेसेज येतो की दीपक पुढच्या 2 मिनिटात माझ्या हातात असेल. नंदिनीने हे सांगताच वसू आत्या घाबरते. तर आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की वेश बदललेल्या दीपकला जीवा आणि पार्थ शोधून काढतात. दोघेही त्याला बेदम मारतात आणि त्याला अद्दल घडवतात. यानंतर पार्थ आणि जीवा घरी आल्यावर आपल्याबद्दल दीपक काही बोलला नसेल ना या विचारात वसू आत्या असते. तर माझा नवरा आणि माझी बहीण माझ्यासोबत आहे म्हटल्यावर मला कसलीच भीती नाही असं नंदिनी सगळ्यांना सांगत असते. त्यामुळे आता मालिकेत जीवा नंदिनी आणि पार्थ काव्या पुन्हा एकदा एकत्र येतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.